आचारसंहितेचे आदेश राज्य निवडणुकांनी काढले होते, त्याचे एकत्रित आदेश पण निर्गमित केलेले आहे. त्याच्यामुळे ही जी आचारसंहिता आहे ही नगरपालिका क्षेत्रापुरतीच मर्यादित आहे. त्याच्यामुळं इतर क्षेत्राकरता ही आचारसंहिता लागू नाही. परंतु इतर क्षेत्र म्हणजे पंचायत समितीचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये सुद्धा या निवडणुकीवर परिणाम होईल अशा घोषणा करणे किंवा अशा कृती करणे त्याला अटकाव आहे. याच्यामध्ये जे काही प्रचाराचा कालावधी असेल, प्रचाराचा कालावधी हा 30 नोव्हेंबरला रात्री 12पर्यंत असेल. 30 नोव्हेंबरला रात्री 12पर्यंत प्रचाराचा कालावधी असेल. परंतु 30 नोव्हेंबरला रात्री 10 नंतर सभा, मोर्चे किंवा लाऊडस्पीकर याचा वापर करता येणार नाही. याच्यामध्ये उमेदवाराला धार्मिक किंवा जाती, धर्म याच्या आधारे मतदान मागणे किंवा त्याच्या आधारे द्वेष पसरवणे असे वक्तव्य करता येणार नाहीत आणि उमेदवारांच्या पण एकमेकावर वैयक्तिक टीका करता येणार नाही. जी काही टीका असेल त्याचे धोरणं, कामं किंवा पूर्वी केलेली त्यांनी नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी असताना कामं याच्यावर करता येऊ शकेल. प्रार्थना स्थळांचा वापर निवडणुकासाठी किंवा निवडणुकीच्या सभांसाठी करता येणार नाही. आणि याच्यामध्ये आपण जे काही निवडणुकीचं मटेरियलही पब्लिश केलं जाईल त्यांच्यामार्फत, त्या प्रिंटिंगच्या मध्ये पण त्यांनी प्रकाशक आणि मुद्रक हे त्याच्यात लिहिलं पाहिजे आणि किती प्रती छापल्या हे पण त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं पाहिजे. याच्यामध्ये प्रचाराचा कालावधी जो आत्ता सांगितला त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडिया यांना देखील प्रचारावर त्या कालावधीनंतर बंदी असेल. प्रचाराचा कालावधी हा 30 नोव्हेंबरपर्यंतच असेल. 1 तारीख आणि 2 तारखेला कुठलाही प्रचार प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्याद्वारेही करता येणार नाही. त्यासोबत सोशल मीडियाद्वारे सुद्धा करता येणार नाही. ज्याच्यामध्ये फेसबुक, ट्विटर किंवा व्हॉट्सअप अशा ज्या गोष्टी आहेत त्यांनाही ही अट लागू असेल. आणि ज्या गोष्टी प्रसारित केल्या जातील किंवा ज्या काही पेड न्यूज असतात किंवा एखादा व्हिडिओज असतो त्याच्यावरचे आक्षेप आहे त्याच्यासाठी सुद्धा प्रमाणित करण्यासाठी जिल्हास्तरावर कमिटी असेल. जिल्हास्तरावर जास्तीत जास्त जर अर्ज यायला लागले तर प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी ते प्रमाणित करण्याची कमिटी नियुक्त केली जाईल. याच्यासाठी जे काही पोस्टर, बॅनर याच्या परवानगी स्थानिक स्वराज्य संस्थांना दिल्या जातील आणि त्या अनुषंगाने जर जिथं पोस्टर बॅनर लावायचे तिथल्या खाजगी व्यक्तीची परवानगी किंवा ते सरकारी असेल तर सार्वजनिक लोक याची परवानगी घेणं आवश्यक राहील. या प्रचारामध्ये प्राणी, पक्षी आणि 14 वर्षाखालील मुले यांना प्रचाराला बंदी आहे, म्हणजे त्यांचा प्रचाराकरता वापर करणे. आणि <clears throat> ध्वनिक्षेपकाच्या बाबतीमध्ये रात्री 10 वाजेपर्यंतच ध्वनिक्षेपकाचे हे अलाउड आहे. आणि त्या पद्धतीने या कालावधीमध्ये पोलीस विभागामार्फत जे शस्त्र परवाने दिलेले आहेत ते शस्त्र जमा करण्याची कारवाई सुरू आहे. ते सर्व शस्त्र जमा केले जातील.
शहराच्या हद्दीत.
हां, म्हणजे ते पोलीस विभाग एखाद्या बाहेरच्या व्यक्तीचे ते म्हणजे तो निर्णय जिल्हा लेवलची कमिटी आहे, ती कमिटी तो निर्णय घेईल की कुठल्या याचं शस्त्र जमा करायचं आहे, त्या पद्धतीने ते शस्त्र जमा करण्याच्या बाबतीमध्ये हे करतील. या निवडणुकीकरता जो खर्च आहे उमेदवाराचा, तो खर्चसुद्धा किती असावा हे जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यानुसार आपल्याकडे थेट नगराध्यक्षासाठी 11,25,000 एवढं लिमिट आहे खर्चाचं आणि सदस्याला 3.5 लाख हे त्याच्यामध्ये लिमिट आहे. आणि त्या अनुषंगाची सर्व माहिती ते आपण यांना दिलेलीच आहे की जे काही उमेदवार राजकीय पक्षाची आता बैठक झाली त्याच्यामध्ये, याच्यामध्ये मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजे 1 तारीख, मतदानाचा दिवस म्हणजे 2 तारीख आणि मतमोजणीचा दिवस म्हणजे 1, 2, 3 या तिन्ही दिवस मद्य विक्रीवर बंदी असणार आहे. आणि त्या अनुषंगाने तसे जे काही आदेश आहेत ते निर्गमित होतील. 1, 2, 3 या 3 दिवस दारूबंदी असेल. आणि या अनुषंगाने जे काही वेगवेगळ्या सूचना आहेत त्या आपण राजकीय पक्षांनाही आचारसंहितेच्या बाबतीत दिलेल्या आहेत किंवा नामनिर्देशन पत्राच्या बाबतीतही त्यांना दिलेले आहेत. नामनिर्देशन पत्र हे ऑनलाईन भरायचं आहे, नॉमिनेशन पत्र प्लस त्याचं अफिडेविट, आणि ऑनलाईन भरल्यानंतर त्याची प्रिंट काढून त्या स्वाक्षरी करून या ठिकाणी 17 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत शेवटचा कालावधी असेल तोपर्यंत त्यांनी ते जमा करायचं आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांना <clears throat> सूचना दिलेल्याच आहेत आणि आचारसंहितेच्या बाबतीत काय काय पालन करायचं आहे याही सूचना सर्व राजकीय पक्षांना आपण दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता ही निवडणूक म्हणजे सोमवारपासून अर्ज भरण्यास सुरुवात होईल आणि त्यानुसार डेली जेवढे अर्ज येतील त्याचाही फॉर्मॅट आपण पत्रकारांना शेअर करू आणि त्यासोबत बाहेरही आपण पब्लिश करू की जेणेकरून एका वॉर्डमध्ये वार्डनिहाय म्हणजे प्रभागनिहाय कसे किती अर्ज आले हेही त्या अनुषंगाने किंवा छाननीनंतर किती राहिले किंवा विड्रॉल किती झाले याची डेली माहिती आपण पत्रकारांना देऊ की जेणेकरून त्यांना समजेल की <clears throat> त्याच्यामध्ये काय किती उमेदवार बाकी आहेत किंवा किती उमेदवार लढत आहेत. 26 तारखेला ही यादी फायनल होईल सिम्बॉल वाटपानंतर. आणि याच्या ज्या वेगवेगळ्या स्टेजेस आहेत त्यामध्ये आता या पद्धतीने सांगितले की 26 तारखेपर्यंत ही उमेदवाराची स्टेज असेल. 13, 16 आणि 23ला आपण पहिलं दुसरं प्रशिक्षण घेतोय, जे काही 53 टीम केंद्रावर पाठवणार आहे त्यांचं. त्यानंतर आपण 30 तारखेला काउंटिंगचं प्रशिक्षण घेतोय आणि 3 तारखेला काउंटिंग आहे, 1 तारखेला डिस्ट्रीब्युशन आहे, 2 तारखेला रिसिव्हिंग आणि मतदान पोल डे आहे आणि 28 किंवा 29 तारखेला आपण कमिशनिंग करतोय, म्हणजे मशीन्स तयार करतोय. म्हणजे हे टेंटेटिव्ह आपलं सगळं इलेक्शनचा टोटल कार्यक्रम आपल्या चिपळूण नगरपालिकेसाठी सार्वत्रिक निवडणुकीसाठी असेल.